नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजला परफेक्ट फिटिंग कसं करायचं हे पाहणार आहे. ब्लाऊजचं फिटिंग करताना आपल्याला बऱ्याचशा टिप्स ज्या आहेत त्या फॉलो कराव्या लागतात, तरच ब्लाऊजचे जे फिटिंग आहे ते परफेक्ट येतं आणि बाहीचे जे जोड आहेत ते सुद्धा आपले वरखाली होत नाहीत. तर फिटिंग करताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे हे मी तुम्हाला या इथे सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा पहा, बाही जोडण्याच्या आधी आपल्याला हे जे दोन्ही पार्ट आहेत ते पहा असे एकमेकावरती ठेवून चेक करायचे आहेत. तर या इथे पहा, मी असे हे पार्ट जे आहेत ते असे एकमेकावरती ठेवले आणि कोणता पार्ट कमी जास्त आहे का हे पाहिलेलं आहे. जर काही कुठे कमी जास्त असेल तर पहा इथे दोन ते अडीच इंचापर्यंत आपल्याला असं सरळ कट करून काढायचं आहे. याने काय होतं, आपले बाहीचे जे जोड आहेत ते वरखाली होत नाहीत. आता फक्त आपला ब्लाऊजचा पार्ट जो आहे तो चेक केला तरी चालेल का, तर नाही. बाहीचे सुद्धा हे जे पार्ट आहेत ते असे आपल्याला एकमेकावरती ठेवायचे आहेत आणि हे सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे. हे सुद्धा आपलं कमी जास्त असेल तरीसुद्धा आपलं फिटिंग जे आहे ते पहा तिथे बाहीचे जोड वरखाली होतात. तर फिटिंगसुद्धा सरळ रेषेत येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे हे आपण पुढे पाहूया. तर या पद्धतीने मी ही जी बाही आहे ती तयार करून घेतलेली आहे. तर ही जोडायची कशी हे आपण पाहूया. बाही जोडताना सर्वात पहिल्यांदा बाहीची उंची आपण चेक करून घ्यायची. सव्वा नऊ इंच या इथे मी बाहीची उंची ठेवणार आहे. तर पहा इथे मी आधी मार्किंग करून घेतलेलं आहे उंचीचं. तर नेहमी तुम्ही उंचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे बाहीच्या, मगच बाही जोडायची आहे. तर इथे मी एक बाही जी आहे ती जोडून घेतलेली आहे आणि दुसरी आपण लगेचच जोडून घेऊया. जोडण्याआधी आपल्याला बाही चेक करायची, कमी जास्त आहे का हे पाहायचं आहे. तर पहा बाही आधी चेक करायची मगच जोडायची. नंतर तुमची बाही कमी पडली तर तुम्ही एकतर बाही ओढता किंवा पहा आपल्याला बाही कमी पडल्यामुळे ब्लाऊजचा जो पार्ट आहे तो आपण कोणत्या तरी एका साईडचा कट करून काढतो, तर ते होऊ नये यासाठी पहा मी जशी बाही मोजलेली आहे त्या पद्धतीने आपल्याला बाही मोजायची. तर पहा इथे बाही एकदम परफेक्ट अशी आलेली आहे, म्हणजे कुठेही आपली बाही कमी जास्त नाही आहे. तर आपण ही लगेच जोडून घेऊया. तर चेक करायचं आणि मग बाही जोडायची. याने पहा कुठेही काही प्रॉब्लेम येत नाही, बाही ओढायची गरज पडत नाही. तर इथे मी बाहीला जो म्हणजे आपला बाहीचा पुढचा भाग असतो जोडायचा, तिथे पहा अशा प्रकारे फुली मारलेली आहे. इथे तुम्हाला दिसतच असेल, म्हणजे हा पार्ट आपल्याला पुढे जोडायचा असतो. याने काय होईल, तुमचा मागचा भाग पुढे आणि पुढचा भाग मागे बाहीचा होणार नाही. आता इथे शोल्डर जवळ आल्यानंतर शोल्डरचा जो जॉईंट आहे पहा आतला, तो आपल्याला पाठीमागच्या भागाकडे घालवायचा आहे.
तर अगदी सावकाश अशी मी या इथे बाही जोडत आलेली आहे पहा. आणि जिथे सेंटर आहे तिथे बरोबर सेंटरला सेंटर आपला आलेला आहे. तर या पद्धतीने जर तुमची बाही तुम्हाला परफेक्ट बसावी अशी वाटत असेल, आपल्या चॅनेलवरती बाहीचे व्हिडिओ भरपूर आहेत. मी परफेक्ट बाही कटिंगचे व्हिडिओ बरेचसे तुमच्याशी शेअर केलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही पहा आणि बाही कटिंग करा. एकदम परफेक्ट अशी आपली बाही तयार होते. अगदी छोट्या बाहीपासून लांब बाहीपर्यंत मी सर्व बाहींचे कटिंग तुम्हाला दाखवलेलं आहे. आता इथे आपण लगेचच डबल शिलाई देऊन घेऊया. तर इथे ही शिलाई देताना जो खालच्या साईडचा जो कपडा असतो ब्लाऊजचा तो सापडणार नाही, या पद्धतीनेच अशी आपल्याला शिलाई द्यायची आहे. तर इथे मी पहा बाही पूर्ण अशी जोडून घेते, म्हणजे आपली दुसरी शिलाई जी आहे ती लगेचच देऊन घेते. बाही जोडून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पाठीमागच्या भागाचा सेंटर करायचा आहे फिटिंग करण्याआधी. तर आता पहा बाही जोडून झाली की या पद्धतीने हा पार्ट जो आहे तो चेक करायचा. इथे जोडावरती जोड पहा, इथे बाहीचे जे जोड आहे ते एकदम परफेक्ट असे आपले आलेले आहेत, म्हणजे कुठेही वर खाली झालेलं नाही. इथे पहा चेक करायचं, मगच इथे शिलाई द्यायची आहे. जर वाटत असेल आपल्याला एखादा पार्ट कमी जास्त होत आहे तर तिथे आपण शिलाई देऊन तो भाग जो आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा. आता हा जो बॅक पार्ट आहे पहा त्याचा सेंटर, तर सेंटर करून घ्यायचा. तर इथे सेंटर आहे, त्यावरती आपल्याला ब्लाऊजचा एक भाग जो आहे तो ठेवायचा आहे. आता हा हुकपट्टीचा भाग आहे, तर हुकपट्टीचा भाग आपण शिलाई मार्जिनमध्ये मोजतो, म्हणून बरोबर असा सेंटरला ठेवायचा. आणि इथे या पद्धतीने पहा हा फ्रंट पार्ट जो आहे तो ठेवला की जो काही भाग एक्स्ट्रा आहे फ्रंट पार्टचा तो आपल्याला कट करून काढायचा आहे. तर इथे पहा बरोबर असा आपला हा पार्ट जो आहे तो आलेला आहे. तर त्याच पद्धतीने जसा आपला भाग आहे तो बाहेर ठेवूनच मी इथे शिलाई देऊन घेणार आहे. अगदी कडेला पाव इंच शिलाई मार्जिन सोडून आपण इथे शिलाई देऊन घ्यायची पहा. तर इथे मी शिलाई देऊन घेते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने फिटिंग करा. तुमची जर लाईन जी आहे फिटिंगची ती जर तिरकी जात असेल तर या पद्धतीने फिटिंग केल्यामुळं लाईन जी आहे ती अजिबात तिरकी जात नाही. इथे लॉक करायचं पहा या पद्धतीने, आणि हा जो राहिलेला भाग आहे तो कट करून काढायचा आहे फ्रंट पार्टचा.
म्हणजे अशा पद्धतीने फिटिंग केलं की काय होतं, कोणताही एक पार्ट जो आहे तुमचा तो कुठेही कमी जास्त होत नाही. इथे पहा जोडसुद्धा आपले बरोबर आलेले आहेत. अगदी काळजीपूर्वक अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या फॉलो करत जर ब्लाऊजचं फिटिंग किंवा पूर्ण ब्लाऊज जर तुम्ही स्टिच केला तर तुमचे ब्लाऊज बिघडणार नाहीत आणि परफेक्ट फिनिशिंगसुद्धा ब्लाऊजमध्ये येतं. इथे सुद्धा मी पाव इंच शिलाई मार्जिन घेऊनच शिलाई दिलेली आहे. याच पद्धतीने आपल्याला दुसरा पार्टसुद्धा तयार करायचा आहे. दुसरा पार्ट तयार करताना पहा तो लुकपट्टीचा भाग असतो तो एक्स्ट्राचा असतो, तो सोडून आपण फिटिंग करायचं. आता इथे ब्लाऊज जो आहे तो आपल्याला असा उलटा करायचा आहे पहा. आणि मग अशी जशी शिलाई दिली त्याच पद्धतीने इथे सुद्धा कडेला एक आपण शिलाई देऊन घ्यायची आणि अगदी सावकाश असं इथे फिटिंग करताना पहा शिलाई देऊन घ्या. म्हणजे जर तुम्ही सुरुवातीला नवीन असाल तर अगदी काळजीपूर्वकच तुम्हाला फिटिंग करायचं आहे. इथे सुद्धा मी लॉक करून घेणार आहे. आता आपल्याला चेस्टचं मार्किंग करायचं आहे, बाहीच्या दंडघेराचं मार्किंग करायचं आहे आणि कंबर. तर कंबर घेर मोजताना मी पूर्ण राऊंड मोजून घेते. तर सुरुवातीला आपल्याला दंडघेर मोजायचा आहे. दंडघेराचं मार्किंग करून घेऊया आपण. तर दंडघेर पहा इथे आहे, दंडघेर आहे सव्वा पाच इंच. तर सव्वा पाच इंचावरती आपण पहा मार्किंग करून घेतलं. आता चेस्टचं मार्किंग करायचं, तर इथे गळा व्यवस्थित करून घ्यायचा आणि मगच चेस्टचं मार्किंग करायचं आहे. दुसऱ्या बाहीचं सुद्धा मी सव्वा पाच इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता चेस्टचं मार्किंग करताना लूकपट्टीचा जो भाग आहे तो सोडून आपल्याला छातीचं मार्किंग करायचं आहे आणि हुकपट्टीच्या साईडला आपल्याला हुकपट्टीची जी बाजू आहे म्हणजे आपण जी पट्टी जोडलेली आहे ती आपल्याला मार्जिनमध्ये घेऊनच चेस्टचं मार्किंग करायचं आहे. तर ही लूकपट्टी आहे आणि मी पहा लूकपट्टी सोडून चेस्टचं मार्किंग करते सव्वा नऊ इंचावरती. जास्त ओढायचं सुद्धा नाही, नाहीतर या इथे चेस्ट कमी भरते परत. आता इथे ही लूकपट्टी झाल्यानंतर हुकपट्टी पहा या पद्धतीने मोजायची. तर इथे पण मी पहा लगेचच सव्वा नऊ इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि हे जोडून घ्यायचं, म्हणजे दंडघेर आणि छातीचं जे मार्किंग आलेलं आहे ते पॉईंट आपण जोडून घ्यायचे. कंबर मोजताना आपल्याला पूर्ण कंबरच मोजायची आहे. कधी कधी कमरेचा भाग कमी जास्त होतो तेव्हा आपल्याला कंबर व्यवस्थित येत नाही, त्यामुळे पूर्ण घेर मोजूनच त्यातून आपल्याला जे काही येईल ते मायनस करायचं आहे. तर इथे पहा अशी राऊंडमध्ये मोजून घ्यायची पूर्ण आणि मगच इथे आपण कमरेचं मार्किंग करणार आहे. तर पूर्णपणे इथे आलेली आहे चौतीस आणि पूर्ण कंबर पहा किती आहे, साडे एकोणतीस. आता हे बाकीचं जे राहिलेलं आहे ते मायनस करून आपण जे काही राहील त्याचा चौथा भाग आपल्याला कमरेच्या इथे मार्किंग करायचा आहे. चार इंच राहिलेलं आहे. तर असं मार्किंग करून घ्यायचं, जे काही आपलं मार्जिन येईल ते अगदी पॉईंट टू पॉईंट जसं सांगितले त्या पद्धतीने जर फिटिंग केलं तर फिटिंगची जी लाईन आहे ती एकदम सरळ रेषेत येते, कुठेही तुमची लाईन जी आहे ती तिरकी जाणार नाही. कटिंग करताना सुद्धा आपल्याला मुंडा घेरानुसार कटिंग करायचं आहे, त्यामुळे सुद्धा आपलं फिटिंग जे आहे ते सरळ लाईनमध्ये येतं. तर या पद्धतीने पहा इथे ही सरळ लाईन आली. आता मी दुसरी बाजूसुद्धा तुम्हाला लगेचच दाखवते, ही सुद्धा लाईन आपली सरळ आलेली आहे, इथे तुम्ही पाहू शकता. यावरती आता आपल्याला टिपा देऊन घ्यायचे आहेत. जी आपली लाईन आलेली आहे त्यावरच आपण सरळ टिप देऊन घेऊया. इथे सुरुवातीला लॉक करून मगच आपण शिलाई द्यायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही मी ज्या काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या त्या फॉलो करत जर फिटिंग केलं तर एकदम परफेक्ट फिनिशिंग सहित तुमचं फिटिंग येणार आहे. आता याच्या बाजूला जर तुम्हाला तीन ते चार टिपा द्यायच्या असतील तर तुम्ही देऊ शकता. तुम्हाला किती हव्या तेवढा तुम्ही इथे द्या. याच पद्धतीने मी दुसरीसुद्धा बाजू तयार करून घेणार आहे आणि तुम्हाला ब्लाऊजचा पूर्ण लुकसुद्धा दाखवणार आहे. तर चला आपण दुसऱ्या बाजूला सुद्धा फिटिंग करून घेऊया. जी लाईन आहे त्यावरच आपण सरळ सरळ टिप देऊन घ्यायची आहे. अगदी सावकाश असं मी तुम्हाला इथे फिटिंग कसं करायचं हे सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तर या इथे हा ब्लाऊजचा फायनल लुक आहे पूर्ण फिटिंग झाल्यानंतर. तर तुम्ही या इथे पाहू शकता पूर्ण आपला ब्लाऊज कंप्लीट असा झालेला आहे आणि पूर्ण फिनिशिंग आलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचं फिटिंग जे आहे ते कसं आलेलं आहे आणि काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.